गुजगुजित रूप सावळे सगुण, अनुभवता मन वेडे होय. भ्रमर गुंफा ब्रह्मरंध्र ते सुरेख, पाहता कौतुक त्रैलोकी. आनंद स्वरूप प्रसिद्ध देखिले, निजरूप संचले सर्वाठाई. ज्ञानदेव म्हणे या सुखाची गोडी, अनुभवाची आवडी सेवेरैया. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञानविज्ञान योग याच्या आठव्या श्लोकाचं रसो अमप्सु कौंतेय प्रभास्मी शशिसूर्यो प्रणवा सर्व वेदेषु शब्द से खे पौरुषम नृषु या श्लोकाचं आपण चिंतन करत आहोत. <clears throat> श्लोकातून या श्लोकातून भगवंत सर्वे सर्व आहेत हे स्वतःच सूचित करतायत. संपूर्ण सृष्टी ही ईश्वर तत्वातच आश्रित आहे महाराज, आणि ईश्वर तत्वानच ती साकारली आहे. भगवंतानच या संपूर्ण सृष्टीचा सांभाळ केला आहे. उत्पत्ती जशी केली तसा सांभाळही भगवंतच करताय. आणि प्रत्येक वस्तूचं, जीवाचं ठरलेलं आयुष्य हे जगल्यानंतर त्याचा लय कशा प्रकारे करावं याची व्यवस्थाही भगवंतांनीच केलेली आहे महाराज. भगवंतच श्रीमद भगवद्गीतेमध्ये ठिकठिकाणी सांगतात की अहम ही सर्व यज्ञानाम भोक्ताच प्रभुरेवच, किंवा अहम आदीच मध्यमच भूतानाम अंत एवच. या संपूर्ण जीवसृष्टीचा आदी मी आहे, मध्य मी आहे आणि अंतही मीच आहे. माझ्याच हातून याचा प्रलय होतो. म्हणजे उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही गोष्टी करता भगवंत नियोजनबद्ध सगळी आखणी करत असतो आणि त्यानुसार हे सृष्टीचक्र आकाराला येतं महाराज. प्रत्येक गोष्टीच्या उत्पत्ती, स्थिती आणि लय भगवंताच्या आधिपत्याखालीच होत असतो. आणि हे सर्व जो जाणतो तो धन्य होय. भगवंत स्वरूपाला ज्यानं जाणलं तो कृष्ण भावना भावित होय. कारण भगवंताचे स्वरूप, भगवंताची व्यापकता ही संपूर्ण सृष्टीवर आहे. संपूर्ण सृष्टी भगवंताच्या व्यापकतेनं आच्छादिली आहे महाराज. काल आपण पाहिलं की नामदेवरायांना भगवंत फक्त मंदिरापुरता सीमित करून ठेवलेला होता नामदेवरायांनी. विठ्ठल हेच फक्त दैवत आहे आणि या मंदिरापुरतं ते मर्यादित आहे. परंतु तीर्थाटन केल्यानंतर माऊलीबरोबर तीर्थाटनातून झालेली अपूर्णतेची जाणीव भगवंताने त्यावर विशेष प्रकाश टाकला आणि विसोबा खेचरांना गुरु करायला सांगितलं. विसोबा खेचरांनी गुरुमंत्र दिला, सर्वाभूती पाहे एक वासुदेव, पुसोनिया ठाय अहंतेचा. सर्व भूतमात्रामध्ये एकच एक ईश्वरी तत्व भरलेलं आहे. कन कन मे है भगवान. गुरुमंत्र दिला आणि त्यामुळं नामदेवरायांना भगवंताच्या व्यापकतेची, विस्तीर्णतेची कल्पना आली, अनुभवलं महाराज. आणि भगवंताची ही व्यापकता जो जाणतो तो बंधनात राहत नाही. परंतु ही व्यापकता, भगवंताचे हे स्वरूप जो जाणत नाही तो बद्ध होतो, मायेमध्ये अडकळतो. भगवंताची विस्तीर्णता समजून घ्यायची असेल तर कृष्ण भावना भावितच व्हावं लागतं. आणि कृष्ण भावना भावित होणं म्हणजे भगवंताचं अस्तित्व कणाकणामध्ये आहे हे मान्य करणं, ती अनुभूती येणं म्हणजे कृष्ण भावना भावित होणं. कृष्ण भावना भावित झाल्याशिवाय भगवंताची विस्तीर्णता, व्यापकता, सर्वकषता आपल्याला लक्षातच येत नाही महाराज. आणि माऊली हेच ज्ञान विज्ञान योग ज्ञानेश्वरी अध्याय सातवा ओवी क्रमांक पस्तीस मध्ये म्हणतात, नराच्या ठाई नरत्व, जे अहंभावेसे सत्व, ते पौरुष मी हे तत्व बोली जत असे. <laughs> भगवंताशिवाय या सृष्टीमध्ये काहीही होत नाही महाराज. चाले हे शरीर कुणाचे सत्ते कोण बोलविते हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको. माऊली म्हणतात नराच्या ठाई नरत्व. भगवंत अर्जुनाला सांगतायत आणि माऊली वर्णन करतायत की नराच्या ठाई नरत्व, मनुष्याच्या ठिकाणी अहंभावाचं सारभूत जे पुरुषत्व आहे ते पौरुष भगवंत म्हणतात मी आहे. मानसाची देव चालवी अहंता, मीच एक करता म्हणून हे तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात. अहंभाव हा सुद्धा माणसाचा भगवंतच आहे महाराज.
आणि हे तत्व भगवंत म्हणतात, अर्जुना मी तुला आता सांगून ठेवतो, तू लक्षपूर्वक ऐक की या जगतामध्ये, या सृष्टीमध्ये, या त्रैलोक्यामध्ये जे जे दृश्य आहे, अदृश्य आहे, सर्व माझ्या आधिपत्याखाली आहे. सर्वांचा स्वामी मी आहे. माझ्या इच्छेनुसार ही संपूर्ण सृष्टी चालते. प्रत्येकाच्या ठिकाणी असलेलं बळ तो मीच आहे. तेच माऊली वर्णन करतायत. नराच्या ठाई नरत्व, जे अहंभावेशी सत्व, ते पौरुष मी हे तत्व बोली जत असे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.